आज मी आलो आहे खानापूर तालुक्यात, जो सांगली जिल्ह्यामध्ये येतो. इथं आपलं शुकाचार्यचं देवस्थान आहे. खूप म्हणजे प्रसिद्ध आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे, उंचीवर आहे. आणि हा बाणूरगड किल्ला परिसर येतो. आणि मंदिर आज आम्ही आलोत मंदिर बघायला. तर चला तुम्हाला पण दाखवतो मंदिर काय आहे काय नाही, आणि आपण त्याचा जाणून घेऊ भौगोलिक इतिहास. मंदिर उतरताना इकडे अशा पायऱ्या केलेल्या आहेत.
बरं चल.
मंदिर उतरताना अशा पायऱ्या केलेल्या आहेत आणि एकदम थंड वातावरण आहे. वानराचे पण संख्या थोडीफार इथं आढळते. हे असे आणि असं छान, फक्त त्रास देणारे नाही आहेत. आणि वरून दिसणारा असा परिसर म्हणजे दोन डोंगराच्या दरीमध्ये हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराला खाली उतरायला एक साधारण पाच ते दहा मिनिटं लागतात. आता हा नोव्हेंबरच्या सीझनमध्ये आलो, त्यामुळे एवढं काही जास्त असं गर्दी नाही आहे. सणावाराला इकडे गर्दी होते, पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला खूप आनंददायी वातावरण मिळतं. तर चला पाहूया मंदिर काय आहे ते.
केलं का पॉज?
खाली आल्यावर आपल्याला असा एक एक सलग पायऱ्या दिसतात. उत्तम सोय केलेली आहे देवस्थान कमिटींनी. आणि इथं पाहायला गेलं दोन्ही बाजूला जो परिसर आहे तो असा निमुळता होत गेलेला आहे खाली, आणि एकदम मध्यवर्ती ठिकाणी मंदिर आहे.
मी लहान असताना सायकल येणार.
अं, मंदिर मंदिराच्या परिसरात आल्यावर असं एक सुंदर दृश्य दिसतं, जिथे असं पारंब्या खाली उतरल्यात वाड्या ही ह्याच्या मस्त. आणि इथून परत पुढच्या टप्प्यात आपल्याला खाली जायचं आहे. तर चला जाऊ का. आता आपण मुख्य मंदिराच्या भागामध्ये आलो आहोत. श्रावणामध्ये इथं प्रचंड प्रमाणात गर्दी असते. निसर्गरम्य वातावरण म्हणल्यावर हे काय सांगायची गरज नाही. असं छान सुंदर वातावरण, झाडाने मेंटेन केलेले आहे आतापर्यंत. म्हणजे हा हा पाण्याचा सोर्स
हे आता डेव्हलप केलं. ते नॅचरल आहे बरं का.
आणि सगळं नॅचरल पाणी आहे. शंकराची मूर्ती.
मंदिर परिसरात हे शुकदेवाचे चित्र दिसतंय आणि ते महाराज वास्तव्याला आहेत आणि महाराजाचं हे नैसर्गिक गुहा आहे आणि गुहेमध्ये यांनी त्यांची राहण्याची सोय केली. तो फक्त दरवाजा हा बसवण्यात आलेला आहे, नाहीतर सगळं नैसर्गिक आहे. छान छोटीशी आणि दगडामध्ये केली. तर तुम्हाला शिल्प दिसतंय. हे ते मुख्य मंदिर आहे. पिंपळाचं झाड आहे, ज्याला आपण बोधिसत्व म्हणतो. असं छान निसर्ग आहे. तर चला आपण जाऊ मुख्य मंदिरामध्ये. मंदिर काय आहे हे पाहूया. हेच शुकाचार्याचं मंदिर जे मुख्य आकर्षण आहे. याचे जर स्तंभ बघितले तर एकदम पुरातन आणि एकदम देखणे स्तंभ आहे. मंदिराच्या परिसरात छोट्या छोट्या गुहा आहेत. मंदिरामध्ये तुम्हाला अशी पिंड दिसते महादेवाची आणि असे तर पुन्हा शिवगिरी महाराजांची समाधी आहे. मंदिराच्या उजव्या साईडला बघितलं बघायला गेलं तर असे या टाईप गुहा आहे. इथं काय असे गुहा आहे. खूप म्हणजे नॅचरल आहे, काही केलं नाही. अखंड दगड आहे आणि याच्यामध्ये असे पूर्ण आपले वानर सेना
पूर्ण दगड तेवढा.
असे गुहा आहे. याच्यामध्ये पण एक पिंड दिसते तुम्हाला, असे पिंड.
हा.
हे आपले ऐतिहासिक पूर्वज. मंदिराबद्दल अधिक माहिती आमचे सहकारी मित्र देतील की जिथले स्थानिक. सर, काय सांगताल मंदिराबद्दल?
अं, हे खूप प्राचीन मंदिर आहे. अं, इथे शंकराची मूर्ती पण आहे.
हम्म.
इथं घोडके महाराज म्हणून आहेत, जे पूर्वीपासून सेवक आहेत.
हम्म.
तर अं, इथला एक इतिहास असा आहे की अं, इथे जे महाराज होते अं, ते तपस्या करत होते.
हम्म. हम्म.
अं, तपस्या करत असताना त्यांची तपस्या भंग होईल या भीतीने ते इकडून निघून आले आणि त्यांनी अं, अखंडपर्यंत इथंच तपस्या केली. त्यामुळे अं, शुक्राचार्य असं त्याला नाव पडले आणि तेव्हापासून जे फेमस आहे अं, की खूप श्रद्धेने म्हणजे जे शंकराचे भक्त आहेत वगैरे, इथे विठ्ठल मूर्ती पण आहे.
हम्म. हम्म.
विठ्ठलाचे भक्त आहेत ते अं, श्रावणी अं, श्रावण महिन्यामध्ये सलग चार दिवस अं, प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे येत असतात.
हम्म. हम्म. ओके.
तालुक्यात हां, तर असे मंदिर आहे. मंदिरामध्ये दर्शन केलं प्रसन्न वाटतं. इथं कधी या, कुठल्या महिन्यात या, थंड वातावरण आहे. असं नैसर्गिक गुहा, महादेवाची पिंड आणि जुनं बांधकाम हे बघण्यासारखं आहे. आवर्जून या आणि या ठिकाणी आल्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ते झाड तुटलंय का?